तर नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप स्वागत. आपला विषय आहे आयुष्य. खूप सोपं वाटतं हा शब्द बोलायला, आयुष्य. मी विचार केला आहे आपलं आयुष्य कोणासारखं आहे? नाही ना? तर मी सांगते, आपलं आयुष्य एकदम फुलासारखं आहे. फुल कसं खूप कळीत असलं की सर्व त्याच्यावर प्रेम करतात, एकदम तसंच आहे आपल्याविषयी पण. आपण जर कळीत असलो की आपल्यावर सर्व प्रेम करतात. एकदा उमललो आणि सुंदर दिसायला लागलो की लोकांच्या डोळ्यात येतो. लोक आपल्याला खिशात ठेवतात, केसात माळतात, कोणाला गिफ्ट म्हणून देतात तर कोणाला छान वाटतं म्हणून आपल्याला हातात घेतात. आणि एकदा जर कोमजलो तर लोक आपल्याला पायदळी टाकतात, फेकून देतात, किंमत नाही उरत. मग आहे की नाही आपलं आयुष्य फुलासारखं? फुलाचंही असंच आहे की. म्हणून कोणालाही आपला गैरवापर करून देऊ नका. जर उमलत असाल तर कोणाला सांगू नका. जर उमलला असाल तर कोणाला दिसून देऊ नका, कारण हे जग खूप वाईट आहे. नजर लवकर लावतं ना, म्हणून सांगते, जर समजदार असाल, हुशार असाल तर हा व्हिडिओ तुमच्या कायम लक्षात राहील. कारण तुम्ही जर तुमच्या गोष्टी प्रत्येक जगाला ओरडून ओरडून सांगत असाल तर ती इच्छा पूर्ण होणार नाहीच, पण त्यांना तुमच्या इच्छा ऐकायच्याही नसतील तरी पूर्ण होणार नाही, कारण ह्या गोष्टी सांगायच्याच नसतात. जग खूप वाईट आहे. तुम्हाला जर वाटत असेल ना फूल असून त्याची अवस्था तशी होते, तर तुम्ही माणूस आहात, त्याच्यापेक्षा बिकट आयुष्य व्हायला नको असं जर वाटत असेल ना, काही गोष्टी सिक्रेट ठेवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण की तुमचं आयुष्य मी तुमच्या पद्धतीने सांगणार आणि ते कसं सुधरवायचं हे तुमच्या हातात आहे, यानी की नाही आमच्या हातामध्ये. तुम्हाला फक्त तुमचा प्रयत्न चालू ठेवायचा. आयुष्य खूप वाईट आहे हं, हे जग त्याच्यापेक्षा जास्त वाईट. दुसऱ्याचं आयुष्य कसं खराब करायचं हे फक्त आणि फक्त त्यांना माहिती आहे. चला तर मग भेटूया अशाच एका पुन्हा व्हिडिओमध्ये. तुमच्यासोबत मी तुमची लाडकी सर्वांची साक्षी चव्हाण. बाय.